विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी सहाय्यक प्राध्यापक Milind Padewar आपल्या Dnyan Mentor Milind Padewar ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आज पुन्हा एक नवीन आणि अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हा सर्वांसाठी घेऊन आलेलो आहे. जो व्हिडिओ आहे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या परीक्षा फॉर्म संदर्भातला. हो मित्रांनो, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे एक्झाम फॉर्म जे सेकंड सेमिस्टरसाठी आहेत ते टप्प्याटप्प्याने सुरू होत आहेत. कालपर्यंत FY BComचे फॉर्म सुरू होते, नंतर त्याची डेट जी आहे एक्सटेंड केली 29 फेब्रुवारीपर्यंत. मित्रांनो, याच्यामध्ये ह्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत की जे विद्यार्थी सध्या सेकंड इयरमध्ये आहेत किंवा जे थर्ड इयरला आहेत, पण अशा विद्यार्थ्यांचा जर फर्स्ट इयरचा सब्जेक्ट बॅक असेल तर या विद्यार्थ्यांना एक्झाम फॉर्म भरण्याचं ऑप्शन उपलब्ध होत नव्हतं. विद्यार्थी मित्रांनो, आज दिनांक 22 फेब्रुवारी 2024 रोजी विद्यापीठाने हा जो काही प्रॉब्लेम आहे हा सॉल्व्ह केलेला आहे आणि आता ज्या विद्यार्थ्यांचा FY BComचा सेमिस्टर 1 किंवा सेमिस्टर 2 बॅक असेल तर अशा विद्यार्थ्यांना देखील आता एक्झाम फॉर्म किंवा परीक्षा फॉर्म भरता येणार आहे. सिम्पली तुम्हाला तुमच्या SPPUच्या लॉग इनवर जायचं आहे, युजर ID जो काही तुम्ही ठेवला असेल तो तुम्हाला त्या ठिकाणी एंटर करायचा आहे आणि फर्स्ट इयरचं जे काही ऑप्शन आहे, फर्स्ट ऑप्शन, त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि एक्झाम फॉर्म भरायचा आहे. मग त्याच्यामध्ये तुमचं इंटरनल, एक्सटर्नल किंवा प्रॅक्टिकल जे काही बॅक असेल सेमिस्टर 1 आणि सेमिस्टर 2 तर ते तुम्हाला फॉर्म भरता येणार आहे आणि त्याची परीक्षेची फीज जी आहे ती तुम्हाला तुमच्या महाविद्यालयामध्ये जाऊन भरायची आहे आणि जेव्हा टाईमटेबल येईल त्या पद्धतीने तुम्हाला त्याची परीक्षा द्यायची आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण डेमोच्या माध्यमातून याच्यात बघूया की बॅकलॉगचा विषय जो आहे, बॅकलॉगचा सब्जेक्ट जो आहे तो कसा भरायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही सेकंड इयर किंवा थर्ड इयरमध्ये असाल आणि तुमचा फर्स्ट इयरचा कुठलाही सेमिस्टरचा विषय बॅक असेल, सेमिस्टर 1 किंवा सेमिस्टर 2, तर तो भरण्यासाठी तुम्हाला सध्या जायचं आहे गुगल क्रोम या वेब ब्राउझरला. त्यानंतर सिम्पली तुम्हाला या ठिकाणी सर्च करायचं आहे Uni Pune exam form. जी पहिलीच लिंक येते त्याला तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे ऑनलाईन एक्झाम फॉर्म स्टुडंट लॉग इनचं इंटरफेस आहे. आता स्टुडंट प्रोफाईल सिस्टीमवर आपण आलेलो आहोत. या इंटरफेसला तुम्हाला सगळ्यात खाली यायचं आहे आणि लॉग इन करायचं आहे, स्टुडंट लॉग इन. या ठिकाणी तुम्ही मोबाईल नंबर किंवा ईमेल ID वापरून तुमचा युजर ID तयार केला असेल, जो असेल तो तुम्ही त्या ठिकाणी टाका. एका विद्यार्थ्याचा ID या ठिकाणी मी घेतलेला आहे, तो मी या ठिकाणी एंटर करतो. त्यानंतर जो पासवर्ड तुम्ही ठेवला असेल तो पासवर्डसुद्धा तुम्हाला एंटर करायचा आहे. जो कॅप्चा आहे तो व्यवस्थित टाईप करायचा आहे आणि लॉग इन म्हणायचं आहे. मित्रांनो बघा, हा स्टुडंटचा डॅशबोर्ड आहे. थोडं बाजूला आपण घेऊया. एक्झाम फॉर्मवर तुम्हाला क्लिक करायचं आहे, त्यानंतर प्रोसीड म्हणायचे आहे. आता या ठिकाणी तुम्हाला बघा फर्स्ट ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे, कारण फर्स्ट इयरचा फॉर्म होता आणि क्लिक करायचे. या ठिकाणी विद्यार्थ्याची सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला दिसते. आता बघा, ह्या विद्यार्थ्याचा कंपल्सरी इंग्लिश सेमिस्टर 2चा युनिव्हर्सिटी एक्झाम ही बॅक होती. आता ऑलरेडी तिथं बाय डिफॉल्ट क्लिक आलेला आहे, तुम्हाला काहीच करायचं नाही आहे. सेव्ह अँड नेक्स्ट करायचं आहे. सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर तुम्हाला खाली त्या बॉक्समध्ये क्लिक करायचं आहे आणि कन्फर्म अँड प्रिंट मारायचं आहे. तर मित्रांनो, अतिशय सोप्या पद्धतीने अगदी 2 मिनिटामध्ये तुम्हाला तुमचा एक्झाम फॉर्म जो आहे बॅकलॉगचा तो तुमच्या मोबाईलवरच भरता येणार आहे. हे बघा, ही फीज आलेली आहे आणि हा फॉर्म आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने तुम्हाला हा एक्झाम फॉर्म भरायचा आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.